कर्जमाफीच्या नावाखाली शेतकऱ्यांची फसवणूक, सरकारच्या धोरणांवर क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा घणाघात. दूध तोंडाला आणि ताक हातीही नाही, अशी अवस्था आज राज्यातील शेतकऱ्यांची झाली आहे. निवडणुकीच्या तोंडावर सरकारने शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचे स्वप्न दाखवले, मात्र प्रत्यक्ष अंमलात आणायला जवळपास दोन वर्षे उलटून गेली तरी शेतकऱ्यांच्या पदरात काहीच पडलेले नाही. दबाव वाढल्यानंतर सरकारने तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफी करण्याची घोषणा केली खरी, पण त्यासोबत लावलेल्या जाचक अटी व शर्ती पाहता ही माफी आहे की नवा सापळा, असा प्रश्न उपस्थित होत आहे. सध्याच्या घडीला दोन हजार पंचवीस पर्यंतच थकीत असलेल्या शेतकऱ्यांची माहिती बँकांकडून गोळा केली जात आहे. दुसरीकडे चालू बाकीदार शेतकऱ्यांसाठी प्रोत्साहनपर अनुदान देण्याची भाषा केली जात आहे. मात्र याचवेळी सरकारने बँकांना शेतकऱ्यांकडून कर्जवसुली करू नये असे फरमान काढले आहे. म्हणजे दोन हजार सव्वीस पर्यंत एकही शेतकरी चालू बाकीदार राहणार नाही आणि शेतकरी थकबाकीदार व चालू बाकीदार या दोन्ही वर्गात बसणार नाहीत. ना घर का ना घाट का अशी अवस्था करून शेतकऱ्यांना लाभापासून दूर ठेवण्याचा हा डाव नाही तर काय? सरकारला नेमकं साध्य तरी काय करायचं आहे? शेतकऱ्यांना मदत करायची की केवळ आकड्यांचा खेळ करून जबाबदारी झटकायची? सध्याची भूमिका पाहता सरकारला शेतकऱ्यांना लाभ द्यायचा नाही हेच स्पष्ट होत असल्याचा आरोप होत आहे. सोंग आणता येते पण झोप आणता येत नाही, हे सरकारने लक्षात ठेवावे, असा इशाराही देण्यात येत आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेने या धोरणावर तीव्र संताप व्यक्त केला आहे. संपूर्ण कर्जमुक्तीचा लाभ सर्व शेतकऱ्यांना मिळवून दिल्याशिवाय संघटना गप्प बसणार नाही, असा स्पष्ट इशारा देण्यात आला आहे. सरकारने केवळ थकबाकीदारच नव्हे तर चालू बाकीदार शेतकऱ्यांनाही दीड ते दोन लाख रुपयांपर्यंत थेट अनुदान देण्याची ठोस व्यवस्था करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. अन्यथा आग लागली तर धूर निघणारच या म्हणीप्रमाणे राज्यभर आंदोलनाचा भडका उडेल, असा इशारा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे प्रदेश कार्याध्यक्ष सत्तार पटेल यांनी व्हिडिओ जारी करून दिला आहे.
सरकारने निवडणुकीच्या वेळी शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीची घोषणा केली, परंतु आम्ही म्हणतो की शेतकऱ्याला माफी नको आहे, कर्जमुक्ती हवी आहे. मुळात शेतकरी कर्जबाजारीच जर झाला असेल तर सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे झालेले आहे. पहिल्यांदा सरकारने संपूर्ण जबाबदारी हे स्वीकारायला हवी की चुकीच्या धोरणाचा बळी शेतकरी ठरलेला आहे.
आणि बऱ्याच कालावधीनंतर आता कुठे मुहूर्त ठरला की स दोन हजार सव्वीस मध्ये जूनपर्यंत आम्ही कर्जमाफी करतो असं सरकारनं जाहीर केलं. त्यामध्ये अटी आणि शर्ती अशा लावलेल्या आहेत की कमीत कमी शेतकरी त्यामध्ये बसले पाहिजेत. दुसरी गोष्ट महत्वाची अशी की जे नियमित कर्जफेड करणारे शेतकरी आहेत त्यांचंही काही खूप त्यांचं चांगल्या भावाने माल विकला म्हणून त्यांनी कर्ज फेडलं असं नाहीये, परंतु प्रसंगी त्या शेतकऱ्यांनी व्याजाने पैसे काढून, परंतु जेव्हा चालू बाकी करायचे असते त्यावेळेला चालू बाकी करत असताना त्यांना कमी पडलेले पैसे शेतकऱ्यांनी व्याजाने काढून भरले आणि बँकेची थकबाकी न ठेवता चालू बाकी राहिले. म्हणजे चा-, त्या शेतकऱ्यांनी काय गुन्हा केला काय? चालू बाकी राहणे म्हणजे काही गुन्हा आहे का? आणि दुसरी महत्वाची गोष्ट, सरकारने पुन्हा एक खोडा घातलेला आहे की सध्या संपूर्ण कारखान्याला असतील का जिथे सोसायटी असेल का बँकांना आदेश दिलेले आहेत सरकारने की शेतकऱ्यांची अ, कर्ज वसुली करू नये. म्हणजे जे चालू बाकीदार आहेत सध्या ते दोन हजार सव्वीस मध्ये थकबाकीमध्ये जाणार आहेत आणि माहिती तर सरकारने फक्त दोन हजार पंचवीस पर्यंतचीच मागविलेली आहे. म्हणजे हा एक अ, मोठा घोळ दिसत आहे यामध्ये. सरकारचा काय डाव आहे काही कळत नाही, परंतु मी क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने सांगतो की सरकारला सगळ्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली पाहिजे, सगळ्या शेतकऱ्यांना कर्जातून मुक्त केलं पाहिजे. आणि सरकारचे हे जे कर्ज आहेत हे सगळे अनैतिक आहेत, कारण कर्ज देत असतानाच त्याला फेडता येऊ नये अशी व्यवस्था केलेली आहे. कारण जोपर्यंत उत्पादन खर्चावर आधारित रास्त भाव शेतकऱ्याला मिळणार नाही तोपर्यंत शेतकऱ्याच्या डोक्यावरचं ओझं काय कधीही कमी होणार नाही, हे मात्र त्रिकालाबाधित सत्य आहे. त्यामुळे सरकारला मी पुन्हा इशारा देतो की सरकारने शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी आणि चालू बाकी थकबाकी असा कसलाही भेदभाव न करता सरकारने कर्जमाफीचा लाभ सगळ्या शेतकऱ्यांना मिळेल अशी व्यवस्था करावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रभर क्रांतिकारी शेतकरी संघटना आंदोलन छेडल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर सरकारने तात्काळ स्पष्ट, न्याय्य आणि सर्वसमावेशक निर्णय घ्यावा, अन्यथा शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत, असा थेट इशाराही त्यांनी दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, मोमीन हारून, लातूर.